जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण औषधीचे प्रकार कसे येतात आणि औषधीची मोड ॲक्शननुसार कॉम्बिनेशन कसं घ्यायचं या साठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण औषधी घेताना वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनची औषधी घेतो, जसं F S formulation, S C formulation, S L formulation, W P यानुसार घेतो. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, आपल्याला औषधी घेताना तिची मोड ॲक्शन कशी आहे, ती आंतरप्रवाही आहे का स्पर्शजन्य आहे का ट्रान्सले ट्रान्सलेमिनर आहे, यानुसार शेतकरी बंधूंना आपल्याला औषधी घ्यायच्या असतात. कारण की मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी येतात. काही औषधी स्पर्शजन्य असतात, जे फक्त कीड असेल किंवा बुरशी असेल, ज्यावेळेस फवारणी केल्यानंतर त्या ठिकाणी कीड जाईल आणि कीड त्या औषधीच्या पृष्ठभागावर जो लेअर तयार करते, त्यावर कोटिंग तयार करते, तर त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर पान चाटल्यानंतर संपर्कात आल्यानंतर त्या बुरशीचं किंवा किडीचं त्या ठिकाणी नियंत्रण होतं. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, ट्रान्सलेमिनर म्हणजे काय की जेणेकरून आपण फवारणी केल्यानंतर पानाच्या पृष्ठभागावर जरी औषध पडलं तर ते पानाच्या खालच्या बाजूला नेण्याचं काम हे ट्रान्सलेमिनर या मोड ॲक्शनद्वारे होतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनो त्या औषधी वेगळ्या असतात, जसं की त्यामध्ये ॲजोस्ट्रोबिन असतं, पायराक्लोरोस्ट्रोबिन असतं, या औषधी येतात. त्यासोबतच शेतकरी बंधूंना आंतरप्रवाही औषधी कोणती, तर जसं काही बुरशीनाशकमध्ये आपण स्कोर घेतो, कोराजन घेतो, ही आंतरप्रवाही असतं. त्याच्यातही दोन प्रकार येतात शेतकरी बंधूंनो. काही औषधी झायलम पेशीद्वारे काम करतं आणि काही औषधी फ्लोएम दोन्हीद्वारे काम करतात. जसं मार्केटमध्ये कोराजन नावाचं औषध आहे की हे स्थानिक आंतरप्रवाही आहे, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जातं, फक्त दुसऱ्या जागेवरून काही एका त्या ठिकाणी येत नाही, तर त्याला स्थानिक आंतरप्रवाही म्हटलं जातं. असे वेगवेगळे प्रकार पडते, त्यानुसार आपल्याला कॉम्बिनेशन घ्यायचं असतं औषधीच्या तीन प्रकारानुसार. जसं मार्केटमध्ये तसे कॉम्बिनेशन सुद्धा येतात, जसं साप पावडर असेल, याच्यामध्ये तुम्हाला स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. त्यानंतर तुम्हाला साप पावडर नंतर रेडोमिल गोल्ड असेल, याच्यामध्ये सुद्धा आंतरप्रवाही औषध एक आहे आणि एक स्पर्शजन्य आहे. त्यानंतर जसं आपण नेटिव्हो घेतो, नेटिव्होमध्ये दोन प्रकारची औषधी आहे, एक आहे ट्रान्सलेमिनर आणि एक आहे सिस्टमिक, ज्याला आपण आंतरप्रवाही म्हणतो. त्यासोबतच शेतकरी बंधूंना पाय पायरक्झर जे बी एस एफचं औषध येतं, हे सुद्धा ट्रान्सलेमिनर आणि आंतरप्रवाही या प्रकारानुसार औषधीचे प्रकार पडतात. त्याच्या मोड ॲक्शननुसार ते काम करतं आणि त्याच प्रकारानुसार जर आपल्याला वेगवेगळ्या औषधी घ्यायच्या तर त्यानुसारच आपण कॉम्बिनेशन घ्यायला पाहिजेत. त्याच्यानंतर फॉर्म्युलेशन, कोणत्या डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनबद्दल आहे, एस सी फॉर्म्युलेशनबद्दल आहे, या प्रकारानुसार आपण एकत्रित जर औषधी घेतली तर औषधी फुटत नाही, स्कॉर्चिंग येत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो ही बाब आपल्याला फवारणी करताना खूप काळजीपूर्वक लक्षात घ्यायची असते की औषध दोन सिस्टे सिस्टमिक औषधी एकत्रित घ्यायच्या नाही किंवा दोन कॉन्टॅक्ट औषधी एकत्रित घ्यायच्या नाही. यानुसार आपल्याला फवारणीचं.